काय करावा, घरी बी बसून बरोबर झाले.
काय करताय?
हं, काय नाही, उड्या मारित होता, डान्स करीत बसलंय ना, दिसते ना काय करताय तरी विचार मला काय करताय.
नाही तुमच्यापाशी यावंच नाही असं वाटायला लागलं.
मग काय आली जाय घरी पळ. आधीच मी बोर झालो त्याच्यात तू बोर करायला आली. बोल ना आज काय.
काय गरज आहे का असं वाचकायची?
हा बरं जाऊ दे, चुकले, सॉरी. हा बोल.
ती गावाकडची बाया भेटली होती.
अय भेटली काय म्हणली? म्हातारा म्हातारी बरी आहेत का?
बरे आहेत का? तुमच्या म्हाताऱ्याला कोट रुपयाची लॉटरी लागली, कोट रुपयाची.
ते बस
अहो त्या बायाने सांगितले स्वतः मला, म्हणून तर मी तुमच्यापाशी आले. म्हणजे काय आले असते तिकडेच गेले नसते माझ्या घरामध्ये तुम्ही.
कोट रुपयाची
कोट रुपयाची लागली.
आईला आपण आपण हाकलून दिल्यापासून मला वाटलं ते असते ना असेच, पण कोट रुपयाची लॉटरी लागली, एक फोन तरी केला का आपल्याला त्यांनी?
बघा ना मग मी तुम्हाला तेच सांगायसाठी आले ना. मला ते बाय त्या बायाने सांगितलंय मला, खरं खरं सांगते मी.
तुम्हाला तेच सांगते. मग ते ते बाईने खरं खरंच सांगितले, त्यांनी सांगितले बी असते, पण तू म्हातारीला किती पार लाथा बुक्क्याने हाल केले तिचे, त्याच्यामुळे ते आता जवळ करेना आपल्या, फोन करेना, काय करेना, बोलेना बी आपल्या.
बरं जाऊ द्या, तुम्ही एक काम करा, दादाला सांगितलं, दादाला फोन करून बघा ना.
त्याला काय सांगणार आहे ते?
तुम्ही फोन तर करून बघा ना.
त्याने तर बुटाडीने हाणलंय म्हाताऱ्याला, आणि त्याला काय फोन करीन?
तुम्ही फोन तर करून बघा तर काय म्हणतोय.
नाही भाऊ, नाही ते माझा एक डोक्यात प्लॅन आहे की त्याला आपण बोलून घेऊ आणि आपण म्हातारा म्हातारीकडे जाऊन येऊ.
हम्म.
दिले ते दिले तेवढे पाच पन्नास लाख रुपये.
मग घ्या ना बोलून लवकर.
हॅलो,
हॅलो,
हा कुठे आहे दादा?
घरीच आहे रे, बोल ना.
अं, काय करतोय?
काय नाही, आपलं चाललंय शेतातले काम.
घरी येतो का माझ्याकडे?
का रे?
अरे काम होते एक.
बरं बरं ठीक आहे, चालतंय. एवढे बाहेर देऊन येतो तिकडे.
लगेच लगे बारे बिरे ते मोर तिकडे, बारे बिरे ते तू ये पहिले.
हा, पाच मिनिटात थांबशील ना?
हा पाच मिनिट वहिनीला बी घेऊन. अरे अर्जंट आहे, लय अर्जंट आहे, पैशाचं काम आहे.
हा आलो आलो. पैशाचं होय.
हा हा ये ये लगेच
बरं बरं, आलो आलो, लगेच आलो. हा हा.
आता पैशाचं म्हणल्यावर लाड टपकीत टपकीतच येईन तुमचा भाऊ.
येतोय तो त्या. हा तो आला का मग त्याला सांगू प्लॅन की आपण म्हातारा म्हातारीकडे जाऊ आणि त्यांना पैसे मागून बघू.
हा हा.
आणि कसं आहे आता आ- आमच्याशिवाय कोणी त्यांना कोण कोणाला देणार ते पैसे?
कोणाला देणार आहे आपल्याशिवाय त्यांना कोण आहे?
मग बरं झालं ते बाई भेटली, सापडले तुम्ही कोट रुपये म्हणजे.
अहो मी ना काय झालं रस्त्याने चालले होते, ती समोरून आली मला म्हणली कशी वैशू बरी का?
हा
म्हणलं अयो मी म्हणलं कोण आहे? नंतर ओळखलं मी तिला, म्हणलं काय चाललंय काकी बरे आहेत का? म्हणजे हा बरे आहे, तुम्ही गावाकडे यायना जायना. म्हणलं नाही आलो नाही टाइम भेटा ना म्हणलं यांच्या दोघांच्या नोकरीच्या का नाही, त्याच्यामुळे मग आमचं ती बोलणं.
हा
हे कर रे, लईच अर्जंट फोन केला.
अरे ते हे खाली बस ना.
बसा ना खाली बसा ना.
अरे आईला,
तो म्हाताऱ्याचा फोन आलता का काय?
नाही म्हाताऱ्याचा काय फोन नाही आला रे.
तेव्हापासून नाही आला.
अरे दहा नाही का त्याला आपण भांडणं बिन्न केले, तुम्ही म्हातारीला मारले, मी तुमच्या नादा म्हाताऱ्याला हे केलं.
आणि तू अं, गप तू तर बुटाडीने लाथानी आणि त्यांनी मारलं, हिने मारलं म्हातारीला पार लाथा बुक्याने.
मग आता कस काय फोन येईन परत मग?
ती झाली ना तवाची चुकी, आता कशाला काढताय?
अरे म्हाताऱ्याला ना कोटी रुपयाची लॉटरी लागली.
हा
कोण म्हणलं?
ही गावकडली बाईने सांगितलंय.
अहो दादा, ती गावाकडली बाई आली, ती रस्त्याने भेटली मला, ती काकी नाही का आपल्या गावातली, हा शेजारची आपल्या, ती म्हणली तुमच्या म्हाताऱ्याला कोटी रुपयाची लॉटरी लागली म्हणली, तुम्हाला लय पैसे भेटले असेल म्हणून तुम्ही इकडे दंग झाले काय मला म्हणत होती.
हा ती म्हातारी होय.
काय इथं
अयो
मी म्हणलं हा असंच म्हणले, पुढे निघून आले.
बाई, आपल्याला तर काहीच माहित नाही. तुम्ही जरा लक्ष देत जावं. कुठं असतं तुमचं डोकं? हा,
आता कस काय लक्ष द्यायचं? एक तर आपण आणायचं, तुम्ही त्याच्या म्हातारीला कशी वागणूक दिली?
मग तेव्हा मारलेलं गेलं, पण आता आपण माया लावू शकतो ना तिला. हा,
अहो त्याला जास्त वेळ जास्त वर्ष झालेले आहेत आता, आता त्यांच्या तरी कुठे ध्यानात राहिलं असं.
आता कस काय देईन कोणी काय तरी
लावा.
दिन ना.
काय?
अरे
किती जर केली ना आई वडील ते आई वडीलच असते, कळलं का?
हा
त्यांना
शेवट आपणच आहे ना,
हा
लेकांची माया येतीच. तुम्ही असं नका समजू.
शेवट आपणच आहे.
आणि शेवट आपल्याला सांभाळायचं त्यांना, त्यांना काय दुसरं कोणी आहे का?
हा आपल्याला सोडून कुठे जाणार?
आता कुठल्या तोंडाने जाणार पण?
ह्याच तोंडाने जाऊ आपण, कुठल्या तोंडाने
कुठल्या तोंडाने म्हणजे?
तर पैसे घ्यायचे म्हणल्यावर आपण जा आपल्याला जावंच लागल ना, तोंड आणि बिंड काय बघताय आता.
काय जायचं मग? आणि बिनलाजी होऊन जाऊ ना, त्याला काय बिनलाजी व्हायचं आपलं. चुकलं बिकलं थोडंफार पाया पडू.
कोट रुपये तुम्हाला कळतात का दादा, कोट रुपये.
आणि तुला एक सांगू का, थोडस पगुळ लावलं ना आपण, थोडस रडलं थोडं नाटक केले काय ते लगेच मग आपल्या जाळ्यात फसते.
हा
अहो तुम्हाला त्या आईनं बापानं नऊ महिने नऊ दिवस वागवलेलं आहे, नाही म्हणत नसलेली काय त्यांना बरोबर मी आहे.
हा
चला, त्यांना कसं बोलायचं काय करायचं ना
एकदा लाडी गुडी लावून बघू तरी ना,
बघू एकदा.
मी बघ.
आम्ही हातापाया पडतो ना दोघी जणी, आम्ही काय करतो पाया बिया पडतो, थोडस पुढे पुढे करतो.
हा हे नाटक आणि काय मनापासून मनापासून पडायचं ना, नाटक करायचं, पैसे भेटूस तर फक्त
हा
नाही नाही,
पैसे भेटले
बघा मला तर लय अवघड वाटतंय भाऊ.
मनापासून तसं नाही, आता आपल्याला त्यांची सेवा करायच लागणार आहे,
अरे काय अवघड आहे.
अरे जेव्हा त्यांची परिस्थिती गरीब होती तर आपण त्यांना नीटनेटकं वागणूक नाही दिली, हाणलंय मारले, आणि आता कसं काय
काही करा.
पण आता चांगली आहे ना, आता चांगली आहे ना.
काय करायचं? आता चांगल्याच्या दिन असं कुठून येऊ?
पण तुम्ही आता ते विषय नका ना काढू आपल्याला
देते तू कशाला मग व्हायचं काम बी नाही होणार मग.
मी कुठं विषय काढतो, ते तर
तुम्ही
यांनी तर लय
काढणारच आहे.
आडकाठी नका, तुम्हाला म्हणलं होतं ना दादा, मग कशाला म्हणलं
हा नसकुंडी लावायचं नुसतं ते देईन ना म्हातारा गेली शिवाय कळणार आहे का?
अहो,
पाय खोट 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 पाया पडायचं, लाडीगुडी लावायची, तर
आता नाराज व्हायची काम झाले तो. हा मग मी तेच म्हणते ना.
तुम्ही सा- सारखं नाही का डोकं चिवडत बसा, त्याशिवाय तुम्हाला काय कळत नाही. तुमच्या डोक्यातल्या मुंग्यात जात नाही त्या, तुमच्यानं होतंय का नाही? चला बरं ती जाऊया.
लाडीगुडी बी लावायला जमणार नाही का?
चला बा आता प्रयत्न करून बघू आता.
खोटं बोलायचं, पाया पडायचं.
चला बाबा, प्रयत्न करा म्हणजे सर्व आमच्यावर सोडून द्या.
हा मग मी तेच म्हणते ना,
आणि तुम्ही गड्यासारखं गड्या आहे की अहो, तुम्हाला आई बापापासून कसं गोड बोलायचं कसं राहायचं
आम्ही तर आम्ही अहो दादा आम्ही सुना राहिलोय, आमच्या च्यानी पण पगायची
अरे तुम्हीच हाणलं राव आता, तुम्हीच आता वरून हे करायला लागले राव.
पण सगळं सगळं पण सगळं झालं तर तुमच्यामुळे झालं, तुमच्या
नाही, तुमच्या च्यानी पगायचे आणि ते दोघं लेकरांचे.
मग काय
अहो जाऊ द्या ना आता, ती खावाचं खावा काय उकरून काढीत आमच्या दोघींच आता.
दोघींमुळेच भांडणं झाले. मग आता मला सांग, म्हातारा म्हातारी इथं असते, ती अख्खी कोटी रुपये आपल्या खिशात असते.
सगळे आपल्याकडेच असते, जेव्हा ते होते व्यवस्थित तेव्हा नाही तुम्हाला गेलं.
अहो पण आता भेटतील ना.
अहो, कसं बोल गोड बोलायचं, कसं पैसे काढायचं, करते ना मी सेवा रात्रंदिवस त्यांची.
अहो आई बाप आहे ना लेकांना आहे ना पगडत असत्यात, आम्हाला नाही निदान तुम्हाला तरी पगायचे ना, आम्ही थोडंफार मोर मोर करतोच ना.
ते तर माहिती आहे आम्हाला, ते तर माहिती आहे पगारणार, कारण की आम्ही दोघं सोडून कोण नाही त्यांना.
हा मग तुम्हाला एवढं कळतंय ना, मग काय डोक्यात किडे पडले आणि बसली तिथं तुम्ही दोघं.
पण थोडं बी मनाला बी लाज वाटते. पण आता
हा मग मी तेच म्हणतोय ना.
मग आपल्याकडे एक बंगला, मस्त गाडी, आई किती मजा करू, किती एन्जॉय करू आपण, फिरायला जाऊ.
गाडी बाई
मला तर लय आनंद झालाय.
मला तर आठवून आठवूनच आनंद व्हायला लागलाय.
मग एक काम कर, नुसतं आठवण आठवणच आनंद घे, जायचं कॅन्सल करून.
हा मग तुम्ही मनातल्या मनातच बांगला बांधा आणि इथेच
हो
हा
बसा.
तुमचं काय डोकं चालतं का रे?
तुम्हाला काय वाटतं काय मी बंगला आपल्याला भेटू शकत नसतं? अहो जे स्वप्न बघतो ना ते खरेच करायची, कळलं का?
तुमचं झालं म्हणा, आम्हा दोघांना जायचंय पुढे म्हणायला.
मग पहिला आम्हाला बोलावं लागेल तिथं.
भांडायला गेले तुम्ही पुढे ना, आता आम्हा दोघांना पुढे ढकलते.
मग जाऊ दे ना, एवढ्या वेळेस काय होतंय, थोडस घ्या ना लवती बाजू घ्या ना, पैशासाठी घ्या ना, आज काय करता
अरे आतापर्यंत तुमचंच ऐकत आलोय, अजून आता ऐकू पण
बरं एवढ्या वेळेस ऐका,
हो का, तुम्हाला सांगते, जसं ना त्यांना लॉटरी लागली, पैसे भेटले, काहीही दाखवायचं नाही, असं दाखवायचं.
काहीच नका दाखवा, आपण त्यांच्या काळजीपोटी गेलो असं दाखवा फक्त, म्हणजे आपण त्यांच्याकडे गेलोय त्यांची सेवा बिवा करतोय असं दाखवा फक्त, त्यांना पैशाचा विषय आधीच काढूच नका बिलकुल.
तसं करू, आपल्या माहितीच नाही जसं नाही कोट आपण बळच माफी बिफी मग आमचं चुकलं बिकलं
हा आपल्याला माहितच नाहीये कुणी काय पैसे पिशे काय ते, आणि नंतर मग नंतर नाही का नंतर ते आपल्याला पागळले ना मग तिथून पुढे पैशाचा विषय काढा.
त्यांना म्हणून घरी चाल, तुम्हाला घरी न्यायला आलोय, आणि मग ते मग बरोबर सांगते.
हा हा तसं तसं.
हं हं निघायचं का
चालतं तर म्हणून तर बघूयात नाही का, जाऊन भेटूयात.
हा चला ना चला ना, मला तर कवा पैसे भेटणार झाले.
मग? तू असं उतावळाने केलं ना मग जायचं नाही होतच, मग
हा उगाच नाही तर
हो
तो कॅन्सल कर मग.
मग आताच पैसे पैसे ते
नाही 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 चला, नाही नाही नाही.
तिथं का अजिबात तोंड कळून द्यायचं नाही, आपण असं कळलं पाहिजे तिथे गेलं की त्यांना न्यायला आलोय.
चेहऱ्यावर तुमचं दिसायला लागलं इथून फार.
मग वाढता नाही तर कोटी रुपये मिळाले. चल हे चल पटकेस.
आणि आमच्या थोबाडावर घेतो शान मारून, म्हणजे तुमच्या मनासारखं होईल. म्हणलं ना करते सेवा रात्रंदिवस.
शेण मारायची काय गरज आहेच दिसतंय तसं काही. चला मरून आता काय
दिसतंय तसं. त्याला गड्यासारखं गड्या आहे तर काय उपयोग नाही तुमचा बाबा.
गड्यावानीकडे तुम्हाला नाही बायका व्यवस्थित सांभाळता आलं ना मग मला काय सम
बास.
अयो.
अगं बाई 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 बाई, हे काय आहे? ताजमहाल आहे का काय आहे? अयो अहो
अरे
हो आपलं घर तिकडे होतं ना जुनं.
हे तुम्हाला आपलंच आहे का? अहो हो
ते तर काहीच दिसेना.
हा
घराच्या, मला वाटतं घरात शिरू काय कडे शिरू.
हा, ए,
अगं बाई बाई बाई,
इकडेच होतं ना रे.
अहो हे तर इथं होतं आपलं जुनं घर.
मा- मला तर असं वाटतंय लॉटरी पिटरी काय लागले नसते म्हातारीने इकून हे हे लोकांचं असेन, इकून पैसे आले असतील काही तर.
इकून पैसे घेतले असते म्हाताऱ्यानी,
अयो
नाही हो नाही हो, आपण तिथं कोणतरी बाबा बसले जाऊ, थक थक खुर्चीवर कोणतरी बसलेले,
यांना कोणतरी खोटं सांगितलंय
अरे तेच मालक असेल मग, नाही ते
बघा. नाही तो पक्के कायचे काय माहिती.
चौकशी तर करायला काय जाते आपल्याला.
मग उग लोकांच्या ह्याच्या काय जायचं
अगो बाई,
गोविंदा दिलंय
बरं चला आलं इथं,
अहो हो
ना, पर्यटक स्थळ आहे तर बघून तर नाही विचारून.
चला ते खरं.
हो का, इथं आपलं घर होतं.
आपण एवढं
अगं बाई, ह्या घराच्या घरात तर ताजमहालच झालं किंवा. हो काय बघताय तुम्ही तर, माझे तर डोळेच थांब नाही ते इथं.
मला पण पहिल्यांदाच बघतोय मी. इथं जुनं घर होतं ना आपलं हे.
अगं इकडे जाऊया का इकडे जाऊया?
अरे ते आपलं जुनं घर होतं हो. अहो
इकडे नाही, त्या माणसाला विचारू चला पहिले.
होय ओ
हे आपलं घर होतं इथं.
मग तेच म्हणतो उघड, मला वाटतं ते लोकांच्या ह्याच्यात घुसलं बिसलं काय आपण.
अहो इकडे बघा ना गुलाबाची फुलं. अयो
हिला काय पहिल्यांदा घराच्या बाहेर आणले काय नाही असं काय करत
ओ ती पहिले बाबाला विचारू
अहो
हा काय काय
आपण, चला बरं.
अगं बाई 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 बाई, पुढे तर बघा. हे बाई तिथं म्हातारा बसलाय.
थांबा त्या बाबाला विचारू द्या, येडवण नका करू,
ग बसा ग बसा
लयच भारी.
जर
ग बसा.
जरा
येड्यावानी करू नका
सुशिक्षितपणा जर वागा.
जरा शांत येडवण करून
सगळेजण. ओ तुम्ही विचारा, तुम्ही तुम्ही जरा जरा बरे
मोठा
उतावळे होऊ नका,
वाटतात.
मोठा ये विचारीन. चल
उतावळे होऊ नका.
अगं अमृता, पण नानासारखा देव माणूस आपल्याला कधीच भेटणार नाही हं.
हा मग हो आपल्याला किती अं, जीव लावित येत मग.
किती कल्याण केलं बरं आपलं. आणि त्यांच्या म्हणजे मिस हे कोण आहे?
चल चल विचार, हा विचार विचार.
मालक असल्यासारखं वागत नाही आपल्या संग, आहे का नाही?
हो. ए, ए, बंद झालंय, बंद झालंय.
ए थांबा, कोण आहे? काय पाहिजे? बंद झाले.
पर्यटक स्थळ आमचं आता बंद झालंय. पाच वाजले, पाचच्या नंतर बंदी बंद आहे आमच्याकडे.
पर्यटन सर आम्ही फिरायला बिरायला नाही आलो.
हो. मग
अहो हे आमचंच आहे.
तुमचं
आमचे
आमचा
हा,
हा मग
तुमचं काय कोणाचं कोण आहेत तुम्ही?
अहो आम्ही नानांची मुलं आहेत आम्ही.
नानांची मुलं
नानांना मुलं नाही, दोन मुलं होते मेले. नानांना मुलं नाही ना आम्हाला मुलं नाही.
मेले?
हा
अहो आम्ही त्यांची मुलं आहेत.
आम्हीच आहे.
कोण म्हणलं? काय नाव आहे तुमचे?
रोहित आणि अक्षय.
हा का, थांबा एक मिनिट, तुम्ही इथंच थांबा, मी नानांना बोलून आणते.
हा, नानाला बोलून घ्या.
हा हे काय असलं मुलं बिलं काय नाही बरं का, यांना
अहो, मेले कस काय? काय
अहो पण
सोडू नका अजिबात.
जा जा बोलून आण लवकर.
तुम्ही कोण आहेत? उलट आम्ही तुम्हाला विचारले, तुम्ही कोण आहे?
ए, इथं इथं घर होतं आमचं.
आणि तुम्ही कधीपासून मुलं झाले त्यांची?
अहो
लहानपणापासून झालं मला वाटलं इथं
हा,
इ-
पहिलं जुनं घर
लहानपणापासून.
ग- हा, आमचं
होतं.
नानांनी सांगितलं असतं ना आम्हाला लगेच.
ते आता नसेल लक्षात राहिलं आहे की नाही?
म्हणे नानांची मुलं.
काय हो, काय बोलते?
आवाज दे त्यांना.
म्हणलं, आमचंच असून आम्हाला मुलं मेले, आम्ही जिवंत आहे अजून.
हा, जिवंत असते ते इथून मागच आले असते तुम्ही.
अहो नाही, आम्ही जर कामात होतो ना, त्याच्यामुळे आम्हाला यायला काही जमलं नाही. आणि
नानानी मात्र चांगलं केलं.
लय काम असते तुमच्या पाठीमागे. आता नाना आल्यावर कळेल खरंच नानाची मुलं आहेत का काय.
नाही नाही, अहो आम्ही खरंच ओरिजिनल मुलं आहेत आणि आम्ही काय खोटं बोलू?
हा, अहो, सांगितलं असतं ना त्यांनी आम्हाला रक्त चेक करा.
चेक करा आमचं नाही तर रक्त.
ले.
इकडे चांगलं मला केलंय.
हा.
हम्म,
अं, त्यांनी ते म्हणले का त्यांना इकडे घेऊन या.
अहो तिकडे कुठं चाललाय, तिकडे या.
कुठं
अय
बाईक कोण
काय
शांत बस. नाना म्हणले कोण असते ना ते माझ्याकडे घेऊन या, ते त्यांचं काम चालू आहे इकडे.
तिकडे बोलवलंय का?
हा मग चला ना.
मग तू घेऊन जाते का मला पण बोलवलं?
नाही चला तुम्ही पण.
कुठे जायचं आता?
गेट बंद करून ये नाही तर मग.
हा गेट बंद करून ये तुम्ही, गेट मी गेट बंद करून येते, तुम्ही यांना घेऊन जा पुढे.
बर ठीक, चल
कुठं आम्हाला गेल्या बरोबर ओळखते लगेच.
हा
हा तुम्हाला कोण नाही ओळखीत, मी आम्ही इथं पंधरा वर्षापासून
अरे
त्यांनी कस काय बोलवलं?
अरे आम्ही जन्मापासून आहे नाही कोणी ते
ही बायाला बायाला टूर टूर करते, काम काम काढून टाकीन तिला.
हा ना, कोण आहे काय म्हणलं मला?
लय मोठं झालं ही करायला माणसं कमी पडायला लागले ते काय आता ते अं, मामा आणि ते दोघे दोघे नवरा बायको आदबत येत जाऊ दे मरू ते काय करायचं आपल्याला तरी कोणासाठी कमवायचे तिकडे जाऊ दे.
मामांसारखा आणखी एक जोडी भेटायला पाहिजे आपल्याला हे सांभाळण्यासाठी.
काय नाही काय नाही जोडी नको काहीच नको बरं आहे. ते बिचारा लफडत आहे निम्म त्याच्या नावचं करून द्यायचं कोणासाठी ठेवायचं आपल्याला आपल्याला सांभाळीन झाले कोणी
नाही
या या ते हो का आमचे नाना तिकडे आहेत बसलेले.
इथे नाही राहायचं काय घेणं देणं काय.
या
तर ते हिशोब
हा
नाही नाही.
याच्यावर तो सगळा मांडला होता का
तुमचे नाना.
हो हो हो.
यंदाच्या वर्षी लय प्रॉफिट झाले गोविंद बनला चाळीस एक लाखापर्यंत आपलं प्रॉफिट झाले.
ह नाही मग दुसऱ्या एका रजिस्टर मध्ये घरी लिहून ठेवलेला आहे.
नाना
हा.
नमस्कार.
काय काय दादा कमून आलं
हा मामा,
शे म्हणते आम्ही नानाचे पोर आहेत.
त्यांना काय साठी आले तुम्ही?
बघा बुवा आता, कारण मी तर त्यांना गेटवरच थांबवलं होतं.
आम्ही येऊन नव्हतो त्यात, ते बळजबरीने आलेत आणि अं, म्हणतात आम्ही नानांचे पोर आहेत, आम्ही पंधरा वर्षापासून इथे आहे.
हा नानाची
ए पाय पडे, पाय पड.
म्हणलं आम्हाला नाही माहिती.
पाय पडू दे, आता पाय पडू दे.
गेट लावलं बरं का मला,
आम्हाला आता आता काय झालं माहिती का, तुमची आम्हाला करमनाच, मग आम्ही तुम्हाला घरी न्यायला आलो.
ते समोरचं गेट लावलं का?
हा ना, लय आठवण येते तुमची आजकाल.
लावलंय गेट, लावलं गेट लावून आले बाई साहेब.
बर.
आम्हाला तुमच्याशिवाय आता घरले सुन सुन वाटतंय.
हम्म.
हा करमनाच झाले.
न्यायला आलो आम्ही तुम्हाला.
आत्ता आठवण झाली मायबापाची?
नाही कापासून आठवण येत होती, पण काय न्यायला आता आलोय, कामामुळे टाइम भेटत.
नाही, लय दिवसापासून म्हणतात ती, पण काय टाइम.
अरे जेव्हा आम्हाला तुमच्या सहाऱ्याची आसऱ्याची गरज होती तेव्हा लाता बुक्क्या मारून घराबाहेर काढलं आणि आता मायन बाप दिसायला लागले.
ती झाली चूक, आता झाले गेलेल्या गोष्टी काय काढते आई?
आम्हाला लेकर आहेत नाहीत की असं आता आठवतच नव्हतं.
आम्हाला नाही त्याच कोणी ते काय ते तुमचा उपयोगच नाही
हा
मग आम्ही नाही होय.
आम्हाला. हे, आम्हाला होते दोन, ते कवा जमान्यापूर्वी मेले.
नाही, असं
त्यांनी आम्हाला लाथा बुक्क्याने हाणलं, घराच्या बाहेर काढलं, सगळ्या दुनिया केल्या. त्या दिवशी तर आम्हाला पोरं मेले.
हे देवासारखे आई बाप, हे
होय तात्या, हे आम्हाला आई बाप
हा
हे आई बाप आज.
रात्रंदिवस आमच्या करता रडत देत. एवढं मोठं पर्यटन स्थळ आहे, पन्नास साठ लाख रुपयाचे नुसतं इथं हुरडा पार्टीचं याचं माझा सीजन होतो. माझ्या जीवावर दोनशे लोक जगत आहेत. मला काय गरज आहे कोणच्या पोराची पोराची?
अरे हे माझं जे गोविंद बन आहे ते गोकुळासारखं भरलेलं असतं सारखं, त्याच्यातच आमचा आनंद आम्ही घेतो की हेच माझे लेकर, हेच माझे मुलं, नातवंड, सुना.
इथं दररोज शंभर लेकर येतात, शंभर सुना येतात, शंभर पोरं येतात. होय तात्या,
बरोबर आहे ना.
हा
आपल्याला काय पोराची गरज आहे?
हो अजिबात नाही.
काय माझी बाई मला सांभाळीती ही.
मग आमचे देव मालक आमचे देव येत, कोण येते?
त्याच्यामुळे आहे ना माझं असं म्हणणं आहे, तुमच्याकरता तुमचे आई बाप मेले, तुम्ही जाऊ शकता, तुमच्या तुम्ही सुखी राहा, निवांत राहा, कुठे बी जा, आमचं काही नाही.
असं कसं
जशा रस्त्याने आला
सरळ सरळ विषय.
नाही,
तसं सरळ सरळ तुमच्या रस्त्याने निघून जावा. तुम्ही आमचे लेकर नाही ना, आम्हाला तुम्ही सुना नाहीत कुणी नाहीत, हाईत हे आमचे दोन जीव आहेत. आम्हाला हे दोन जीव भेटले तर हे आमचे आई बी बाप बी आणि लेकर बी सांभाळू आम्ही हे म्हणूनच. आणि
असं कसं नाही?
नका
जे आमचा
अजून बी आम्ही हम्म, हम्म, मा- आमच्या बापाचंच नाव लावितोय.
ना ते असं बोलू,
हो ना.
असं नका ना बोलू आता.
बंद करा, सगळं काढून टाका, काढून टाका,
काढून टाका ते नाव, काढून टाका तुम्ही,
हा
असं कसं काय जमन? काढून
काढून टाका.
काढून टाका.
टाका मग.
अरे बा माय जन्म दिला तेव्हाच तुम्हाला मी म्हणून समजून दिलत
अरे तुम्हाला आकली पाहिजे ना, आकली पाहिजे ना. ज्यावेळेस ह्या दोघांना तुम्ही घरातून हाकलून दिलं हा त्यावेळेस तुम्हाला समजायला पाहिजे होतं.
अंगाच्या कपड्याशी.
आज त्या माणसाकडे पैसे आले तर गोचिडावानी चिटकायला आले का
हम्म.
हं,
तुम्ही तिथं?
नाही नाही,
नोकरी नोकऱ्यासारखं राहते, जास्त
हा
आम्ही पैशासाठी नाही आलो.
बोलू नका.
आवाज आण.
हे बघ, आम्ही नोकर म्हणलं नाही,
नोकर कोणाला म्हणलं तू?
तसं बोलायचं नाही.
हो म्हणा, नाही आम्ही पैशासाठी नाही आलो.
नोकर नाही त्यो, त्यो या अर्ध्या प्रॉपर्टीचा वारसदार आहे.
मालक आहे मालक.
त्याच्या नावचं केलंय मी अर्ध.
हम्म
आमचे देव येत हे, या देवी आमची,
आम्ही
अहो मामा,
देव आहे आमचा.
किती मोठे झालो ना,
तीन कोटीची लॉटरी लागली मला. तीन कोटीच्या लॉटरी मध्ये चाळीस एकर जमीन घेतली मी,
मामा
मी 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 आणि माझी
वीस एकर आणि वीस एकर जमीन त्याच्या नावची केली.
ते गेलं गेलं विसरून जा म्हणा.
बायको आम्ही किती मोठे होऊ,
विसरून झालं.
तुमचा काय रोलच नाही राहिला ना.
पण आमची जागा त्यांच्या पायथ्याशी पायथ्याशी.
आम्ही पायाजवळच बसतो त्यांच्या आणि दारात
आम्ही कामून बसलो त्यांच्या पायाजवळ.
आम्हाला आहे ना आमचा आणि तुमचा रोलच नाही राहिला. तुम्ही तुमच्या पद्धतीने जा.
नाही.
तुम्ही आज कासाठी आले? फक्त पैशासाठी आले.
नाही, आम्ही
नाही, पैशासाठी काय आलं?
पैशासाठी
काहीच कारण
पैशासाठी नाही आलो.
नव्हतं आलो आम्हाला, हे माहित नाही काय
पैशासाठी नाही आलो आम्हाला
मग आम्हाला
झालं म्हणून इकडं.
माहित.
आम्हाला नाही यायचं, तुमचं काय कारण आहे?
नाही, आम्हाला आठवण आली तुमची, आठवण आली.
उलट तुमच्यासारखे आहेत ना नोकरदार, मी इथं पंचवीस जण सांभाळतो.
ए बारक्या, तूच होतास ना लाताने बुक्क्याने घराबाहेर काढताने. हा
यांनी मला बुटाडा नाही आणलंय.
आपण ती झाली चूक, आता आई बापच चूक हे करतात ना, माफ करतात मुलांना.
पण आम्ही दहा पंधरा वर्षापासून या या देवांच्या इथं काम करतो होतो आम्ही.
आज पंधरा वर्ष
आम्ही त्यांनी किती कष्ट काढलं ना आम्ही काढलं, तर तुम्ही आई बाप नव्हते ना. आज साहेबांना बाईला आमच्या देवीला लॉटरी लागली तर तुम्ही आज आले, एवढे दिवस नव्हते का तुम्ही तिकडे मजा मारीत होते? हा, आणि आता पैसा करता आले का? आम्हाला तर त्यांचं पाच पैसे बी नको, ते मरू आधी नाही तर आम्ही मरू आधी. आम्ही एकमेकाला अग्नी देऊ, तुमची आम्हाला गरज बी नाही कोणाची.
अरे पैशाच्या मागे पळणारे भूत आहे ते, यांना कसले आई बापन कसले, यांना आहे ना फक्त पैसा प्यारा आहे, आई बाप नाहीत. जो मुलगा आहे ना आईला आई नाही समजत, मुलकरीन समजितो. आणि जो मुलगा आहे ना बापाला बाप नाही समजित, घरगडी समजित ते. असले मुलं आहेत ना आमचे होऊ शकत नाहीत. जे आई बापांची ताटातूट करून आहे ना घरगाड्यासाठी वागवतात ना, ते मुलं आहेत ना जीवनात कधीच सुखी राहू शकत नाही. अरे पैशाच्या मागे पळणारे भूत आहे ते, यांना कसले आई बापन कसलं काय.
आता आलात ना तर चार घास खा आणि चालते हो. आई बापा मेले तुमचे.
आता एवढ्या वेळेस माफ करा ना हो.
माफ नाही काय नाही काय नाही, आलात तसं निघून जा.
तुम्हाला वाटलं बुवा आपण जसे आई बापा हाकून दिले ना, तुम्हाला जरी वाटलं तरी म्हातारपण तुम्ही इथे येऊन मा नाव सांगून राहू शकतात. इथे एखादा कोणतरी माणूस आसन वारसदार आम्ही मेलो तरी बी तुम्ही इथं तुमचं जीवन काढू शकता. पोराने तुम्हाला जर हाकून दिलं तर.
तुमच्या लेकरांनी हाकलून दिलं तर तुम्ही हितच या.
इथं या.
हा
तुमचं नाव शंभर टक्के राहील, काहीच विषय नाही.
ना ना काढू का यांना बाहेर मग?
नाही नाही
नाही, यांचं काय काम नाही.
हा, नाही
हो, ते चुकी झाली ना.
चुकी झाली, आम्ही पाया पडतो तुमच्या.
काय नका पाया.
एकदा माफ कर.
नाही पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
चुकीचा विषय येत नाही काही.
पाया पडतो, एवढ्या वेळेस माफ करा ना.
चुकलं आता.
नाही नाही पाया नका काय नका पडू.
कुठं वाया जात असते.
बरं तात्या यांना पैसे लागत काही इच्छा
नाही
काय लागत आहे का तुम्हाला? देऊ का?
पैसे नाही लागत.
देऊ का?
द्या पैसे द्या पोराला पैसे द्या.
आम्हाला नाही लागत पैसे, एवढ्या वेळेस आम्हाला फक्त माफ करा, एवढेच वेळेस माफ
माझ्या खिशात लाख रुपये येतात.
त्यांना पैसे द्या.
आणि घरातल्या पेटीत येत ना
आम्हाला नको पैसे
हो.
तीन चार लाख रुपये, दे पाच एक लाख रुपये.
यांना का?
हा आणि ते रजिस्टर नेट ठेवा मामा.
हो.
हा त्याच्यामध्ये सगळं ठेवलंय.
पैसे नको आम्हाला, आमचा आई बाबा पाहिजे.
तुम्ही पैसा करता आले.
आई बापा येऊ शकत नाही
पैसे अहो, इथं आले आम्ही बघितलंय गोविंद बन काय कुठं काय आम्हाला माहित पण नव्हतं काही.
आमचे
माहित नव्हतं.
नाही
चला.
आम्हाला खरंच आता काहीच माहिती
चला.
पंचक्रोशीमध्ये आमच्या देवाचं आणि आमच्या देवीचं नाव आहे आणि हे भामटे आता आले तर म्हणते लेख हे लेख हे.
नाही नाही चला चला तुम्हाला पैसे देतो.
कायची लेख हे तर?
चला.
अहो, चुकलं माझं.
ना ना, चुकलं आमचं. ऐका ना अहो, चुकलं ना आमचं, ऐका ना एवढ्या
आई, एवढं जाऊ दे.
आत्या
पाया नका पडू काय नका.
एवढ्या वेळेस ऐका.
माफ करा ना ह्या
पैसे काय करायचे? पैसे आज न उद्या उडून जातील.
हो आत्या
मग तुम्हाला पाहिजे काय आता?
काहीच नाही, आम्हाला तुम्ही पाहिजे ना.
आम्हाला फक्त
मग आम्हाला भेटलात ना.
अजिबात नाही जमणार ते. चला उठा उठा तुम्ही.
नाही, चला.
हा
तुम्हाला आई बाप लागत आहेत ना?
हा
लागत आहेत ना तुम्हाला आई बाप? येऊन राहा इथं.
नाही नाही तुम्ही चला आमच्या सोबत तिथं काय.
घर बांधून ठेवले तुमच्यासाठी.
तिथं काय माझं एवढं एवढं मोठं सोडून
एवढा स्वर्ग सोडून तुमच्या बरोबर यायचं काय?
इथं हजारांनी लोक येते आणि इथं एवढं सोडून तुम्हाला तुमच्या संग यायला मोकळे आहेत काय?
हे तर सारखं गोकुळासारखे लोक राहतेत.
येऊन इथं राहा, काय अडचण नाही.
बट तुला काय वाटतंय मग इथंच यायचं का?
हा राहा, काय न.
हा, मी मी इथंच राहणार आहे. आम्ही दोघ जण इथंच राहणार.
हे तर राहा.
आणि तुम्हाला नोक तुम्हाला नोकऱ्या करायची गरज नाही, करायची गरज आहे का
बोला ना तुम्ही.
नाही नाही, असे त्यांच्या जीवावर पन्नास जगत आहेत.
नोकऱ्या? तुमच्या जेवढ्या नोकरीला तुम्ही जेवढे पगार कमीतात ना तेवढे आमच्याकडे मजूर काम करतात. करा इथं काम करा, लोक हुरडा पार्टी घाला लोकाला, तुम्हाला आणखीन काय त्यात कमवत आलं तर कमवा, काय करायचं ती करा आणि राहा बिनधास्त.
मकाच्या सीजन मध्ये मकाचे कणस
योगी इथं.
आणि कामाच्या टायमाला कामच करावं लागणार, नाही तर मग हे गिऱ्हाईक आलं ते आलं त्याला द- फाटकुनी बोलायचं ते जमणार नाही.
आणा.
नाही नाही
माणसं जोडायचं काम करायचं, तोडायचं काम करायचं नाही.
वीस एकर तर ज्वारी असते या. हम्म
आणि यांना नोकऱ्या करायच्या काही गरज आहे?
आणि याला
काय गरज आहे?
अहो तुमच्यासारखे पन्नास आमचे देवन देवी पन्नास जणांना सांभाळीत आहेत. तुम तुम्ही तर लेकर आहेत.
अहो, तुम्ही थांबा ना, आम्हाला बोलू द्या ना.
वीस एकर
याला एक काम
आम्ही
ज्वारी होती.
करा बर का,
थांबा म्हणजे आम्हाला अधिकार दिला आमच्या देवाने.
बोला ना तुम्ही. आम्ही इथंच राहणार, आम्ही दोघ
राहा ना मग राहा.
हा,
जण इथंच राहणार.
चाल चालतंय.
हुरडा पार्टीच्या टायमाला माणसं लागते तर वीस एकर ज्वारी निघते इथं. त्या वीस एकर कडची तुमची देखरेख ठेवायचं काम, पाणी लावायचं, हुरडा काढून आणायचं, बाकीचं जे काम सांगते ते करायचे.
तात्या याला पगार किती तुम्हाला? तुला किती पगार आहे?
पगार मला तर काय मग अठ्ठावीस हजार.
आणि तुला रे पंधरा.
पंधरा.
याला चाळीस चाळीस हजार रुपये पगारला पगार दे आणि राहू देऊ महिन्याला काम.
चाळीस चाळीस हजार देऊन टाका. हो हो,
आणि तुमच्या तुमच्या रूम इथं येता, तुमच्या दोन रूम दोघाला घ्या आणि रूम मध्ये तुम्ही बिंदास राहा.
नको आपल्याला पगार, पगार नको म्हणा ना.
जस काय तुम्ही इथं कामाला येत, आमचे पोरं नाहीत.
हा
असं कसं?
नाही नाही पोरं आहेत पण नामदार तुम्ही कामच करणार आहेत ना, कष्ट करायचं आणि खायचं.
तुमच्या बी काही गरजा असत्या ना, काही गरजा असत्या ना यांच्या.
कष्ट करायचं आणि खायचं, बरोबर.
नको म्हणा ना,
तुम्ही तुमच्या स्वतःच्या हिमतीवर जगा.
इथं इथं माझं नाही, इथं माझ्या एकट्याच राहिलेलं नाही.
पगार नको आपल्याला, म्हणा तुम्ही.
मला एक बोलायचंय, मला एक बोलायचंय. हे जर उलट बोलले चौघ जण तुम्हाला तर आम्ही हायगाई करणार नाही
नाही उलट बोलायचं काय घाशी ते
हा,
अजिबात. यांनी काही आम्हाला सहन होणार नाही.
इथं बोलायचं नाही काय नाही, इथं कामाशी काम करायचं.
हा हा
तुमचे पगार तुम्हाला अठ्ठावीस हजार ना, तुला चाळीस हजार घे आणि तुला सतरा हजार आहे ना, याला बी चाळीस हजार दे.
हा
हो देऊत ना,
अहो मामा, तुम्ही एवढं कामाला लावताय पण आम्हाला एकदा माफ करा ना. ह्या ठिकाणी तुमचे लेक असते, लेक जावई असते.
नाही माफ माफ करायचं, माफ केलं ना आता, माफ
चुकी चुकी झाली म्हणून एकदा माफ करा ना.
मग माफ केलं ना आता, माफ करायचं काय
माफ केलं
तुम्ही पगारावर कुठं
विषय राहिला?
म्हणूनच घरात घेतलंय तुम्हाला.
ठेवू राहिले का आम्हाला? आम्हाला तुमचं समजा ना आम्हाला.
नाही नाही इथं काम करावं लागेल, पगारवर नाही, इथं कामच करा.
ते आम्ही काम करतो ना, पण तुम्ही आम्हाला तुमचं समजा ना.
मग बघू तुम्ही एक वर्षभर चांगल्या क्वालिटीत काम करा, तिथून पुढे तुम्हाला हाय नाही ती सगळं आम्ही देऊन जाऊ.
हा गुणांनी राहिले तर सगळं मिळेल.
होय
हो
चालतंय.
वर्षभर करा काम, काय अडचण नाही. चला याला द्या दोन तीन रूम द्या, येणार असेल आजच्या आज राहायला, आणि नाही तर नाही आले तर नाही आले, जावा येते तवा दे.
ना
चालन चालन.
जातो आम्ही कपडे.
हा तशी काय बळजबरी नाही, निघा.
हा मी खाण्यापिण्याची सोय करते.
हम्म,
हा निघा, त्याला द्या आमरस बिमरस द्या जरा शिक
हो हो
हा करते मी.
जेवण लावा त्यांना,
हा
हा हा करते, खायची सोय करते,
उपाशी नका पडू.
हो.
चालतंय चालतंय.
जेवणा पाण्याची
चला.
आणि हे ते दोन डालिंब आंबे पण काढून त्यांच्या सोबत द्या आज.
हा देते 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 मॅडम.
हम्म.
ते मला मोठी रूम.
बघितलं का तात्या, पैसा आल्यावर लोक कुठे येतात.
ठीक आहे पैसे.
आई बापाकडे पैसा आला ना तर पोरं धावत येतात आणि पैसा संपला ना आई बापा जवळचा, कुत्रा सगळं कोणी विचारित नाही.
नाही ना, बरोबर आहे. आता हे जे आलेत ना, या पैशाच्या लालचीने
लालचीने.
मग त्याला आपण काय करून ठेवलंय?
आलेले आहेत नाना. हो नाही, एकदम बरोबर.
नोकर बनून राहा, तुम्हाला जवळ राहता येईल तवर राहा, काहीच अडचण नाही. त्यांचे पगार पाणी सगळे देऊन टाकते, पुरीला बी पगार देऊन टाक.
अहो नाना, माझं लक्ष होतं ते ज्यावेळेस गेट पासून आतमध्ये आले ना, त्यांच्या चेहऱ्यावर बघा म्हणे पुरी त्या ज्या होत्या ना दोन्ही, ते म्हणायचे बघा तुमच्या बापाने किती कमवून ठेवलंय, सगळं आपणच हे करू, इथंच राहू. मी सगळं बघत होतो, ऐकत होतो, पण मी म्हणलं नेमकं कोण आहेत काय आहे? जेव्हा विचारलं तर ते म्हणे आम्ही नानाचे पोर आहेत. आता मी तर कधी पाहिले नव्हते, पण आता ते म्हणले म्हणून आणि तुमच्याकडे घेऊन आलो मी.
जाऊ दे त्यांना लावा.
चला, त्यांच्या विचाराने आता ते आपल्याकडे आले झुकत, आपण नाही गेलो.
चालेल.